आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा star one news vartman. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
असं जर मंडलाधिकाऱ्यांची कामं होत असतील तर त्यांनी फास घेतलं पाहिजे त्या लोकांनी.
तुम्ही लगतचे हिस्सेदार आहे त्यांच्या. तुमचं नाव काय?
संपत आप्पा साठे.
जरा जोरात.
संपत आप्पा साठे.
तुम्हाला काही नोटीस वगैरे आलेलं आहे? काहीच नाही. तुम्हाला कधी कळालं की हे रस्ता होणार आहे म्हणून?
काल.
काल कळालंय. कोणामार्फत कळालंय? हा, मग आता मग मग तुम्हीच सांगा पाटील साहेब की लगतच्या हिस्सेदाराला कळवणं कितपत योग्य होतं का नव्हतं?
पाचशे चोवीस मधनच रस्ता दिलेला आहे. तुमचा किती आहे? तेवीस आहे का?
पण त्यांची शिवच अजून कायम झालेली नाही आणि त्यांच्या मोजण्या झालेल्या नाहीत ना. हा, त्यांचं असं म्हणणं आहे की ह्यांनी त्यांच्यामध्ये अतिक्रमण केलं, मग त्यांच्यामध्ये घुसताय का तुम्ही रस्ता करायला?
पण आता काय झालंय नाही
त्यांची किती
ते अर्ज देऊन पोच घ्या.
हो का त्यांची बरं
हां.
त्या लगत हिशेदारांचा. आणि रस्ता केसमध्ये त्यांनी गंगाराम पांडुरंग लोखंडे यांच्यावरती असा अन्याय केला आहे की त्यांचे केसमधील नोटीस पूर्णपणे त्यांनी मॅनेज करून फाडून टाकलेले आहेत. संबंधित पार्टीचे आणि यांनी अर्थपूर्ण व्यवहार करून एकमेला होऊन पूर्णपणे यांनी त्यांना नोटीस मिळू नये अशी दक्षता घेतलेली आहे. आज रस्ता काढण्याची आज चार दिना चार आठला यांनी तारीख दिलेली आहे आणि त्या तारखेचं नोटीस ही परवा एक तारखेला दोन तास हे थांबून त्यांनी त्यांच्याकडे मागणी करून घेतलेली आहे. या संदर्भात त्यांनी दिवाणी कोर्टात दावा सुद्धा दाखल केलेला आहे. तर त्यांना नोटीस मिळणार नाही, त्यांना निकाल मिळणार नाही, ह्याची पूर्णपणे व्यवस्था संगनमताने त्या तिथले तलाठी असतील, मंडल अधिकारी असतील, यांनी पूर्णपणे अर्थपूर्ण व्यवहार करून ते एकतर्फा निकाल करून त्यांचं ते यांच्यावरती अन्याय केलेला आहे.
काय म्हणणं आहे हो पाटील साहेब आपलं याबाबत?
निकालाप्रमाणे आज खुला करायचा बंदोबस्त असल्यामुळे आपण नोटीस दिलेला आहे त्यांना.
नोटीस नियमाने सात
परंतु
दोन हजार बावीसचा निकाल आहे.
दिवस आधी तर दिले पाहिजे.
स्थगिती असल्यास कारवाई थांबल.
सुप्रीम कोर्टाच्या काही न्यायनिर्देश आहे ते त्याच्यातलं केसलो आहे ते त्यानुसार एखाद्या गोष्टीला इंटिमेशन नोटीस टाइम पिरियड सात दिवसात तर दिला पाहिजे. एक तारखेला यांना नोटीस ती पण ह्याने बसून स्वतः इथं दोन तास यांच्या मागं लागून नोटीस त्यांना तयार करून घेतलेला आहे. नाहीतर यांचं नोटीस मॅनेज करून लागू केलंय, आठ दिवसाची मागली तारीख टाकून लागू केलंय दाखवून आज यांनी एकतर्फा तिथं रस्ता खुला करण्यास येणार होते.
आता सांगा, सामनेवाल्यानं काय करायचं? आत्महत्या करायची का? आत्मदहन करायचं का तुमच्या या निर्णयामुळे?
दोन्ही
भ्रष्ट कारभार तुमचा चाललेला आहे हा स्पष्ट दिसून येतो.
दोन दोन भाव आहेत ते, दोघांची प्रॉपर्टी सोळा सोळा गुंठ आहे आणि एकावर अन्याय असा होतोय.
या भ्रष्ट कारभाराविषयी तुम्ही काय म्हणणार आहे ते सांगा. त्यांनी आता आणून सेनेने आत्महत्या करू द्या का इथं तुमच्या ऑफिसच्या समोर? तुमच्या निर्णयामध्ये या कुठल्या ह्याच्यामध्ये अशी तरतूद आहे की चार दिवस आधी तुम्ही पत्र देणार आणि चौथ्या दिवशी त्याच्यावरती कारवाई करणार? तुम्ही म्हणता एकवीसच्या एकवीसच्या त्यांना एकही नोटीस आलेलं नाही. तुमच्या मंडल अधिकारी असू दे, नाही तर प्रांत अधिकारी असू दे, नाही तर तलाठी अधिकारी असू दे, किती पैसे घेऊन मॅनेज झाले यामध्ये?
रस्ता केसचा निकाल आहे दोन हजार बावीसचा.
कुठलाही निकाल करताना आपण दोन्ही बाजू समजून घेतो ना बाबा, त्याचं काय म्हणणं आहे, त्याचं काय म्हणणं आहे, हे समजून घेतो का नाही घेतो?
पूर्णपणे अर्थपूर्ण अर्थपूर्ण व्यवहार होऊन हा निकाल मॅनेज करून केलेला आहे.
एकही नोटीस सामनेवाल्याला तुम्ही दिलेलं नाही आणि
यामध्ये संबंधित पार्टीला त्यांची नोटीस निकालाची प्रती दाखवलेली नाही आणि नोटीस दिली नाही. त्यांच्या नावाचं नोटीस यांनी लागू केले म्हणून घेऊन संबंधित त्यांचे अर्जदार आणि तलाठी आणि मंडल अधिकारी यांनी फाडून टाकलेलं आहे त्यांची नोटीस लागू केलं.
नोटीस फाडायचा काय संबंध आहे? लागू केला म्हणून त्याला त्यामध्ये
होय, त्यांना लागू लागू केलेला आहे म्हणून दाखवून त्यांना दिलेलं नाही. डायरेक्ट प्रोटेक्शन नंतर त्यांना कळतंय की निकाल लागलाय त्यांच्या विरोधात म्हणून. प्रोटेक्शन मागणीनंतर त्यांना कळालंय.
तुमच्या व्यवहारातनं स्पष्ट दिसते की सामनेवाल्याला तुम्ही हॅरेसमेंट करायला लागलाय.
अरेंजमेंट करायचा काही संबंधच नाही त्यामध्ये.
मग ते थांबवणार आहे का? त्यांना चान्स देणार आहे का तुम्ही? चार दिवसाचे, पाच दिवसाचे काही कालावधी देणार आहेत का?
नाही नाही सुप्रीम कोर्टाच्या न्याय निर्णयानुसार सात दिवसाचा इंटिमेशन पिरियड आहे, नोटीस पिरियड. आज महाराष्ट्र शासनाचा महसूल सप्ताह चालू आहे आणि महसूल विभागाचे अधिकारी लोकांनी आत्महत्यासाठी प्रवृत्त करायला लागले, अर्थपूर्ण व्यवहार करून एकतर्फे निकाल अन्याय निर्णय करून.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.